आदाब जय हिंद मैं वाजिद खान और आप देख रहे हैं लेखनी शास्त्र न्यूज लेखनी शास्त्र न्यूज में आपका स्वागत है जप्त केलेल्या अवैध वाडूचा लिलाव लवकरात लवकर करण्यात यावा समाजवादी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठान यांची मागणी

समाजवादी युवा जिल्हाध्यक्ष आदर प्रधान आज आ, हमारी ओरसे नांद्रा तहसीलवर निवेदन दिया गया है अठ्ठावीस पाच दो हजार चौबीस को बेला शिवार के अंदर सो पंच्याहत्तर बरा सावेश साठा मान्य उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशने नांदुरा तहसीलदार यांनी जप्त केलेला साठा लिलाव ना होता परस्पर रीतीमाफिया यांच्याकडून उचलण्यात येत आहे त्यानिमित्त याची सकल चौकशी करून सदर माफियावर यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे त्यानिमित्त आज निवेदन मान्य तहसीलदार साहेब नांद्रो यांना देण्यात आलेलं आहे निवेदन देताना जिल्हा उपाध्यक्ष शेख नदीम शेख अय्यू व उबेद खान शान खान व खान हबीब खान हे हजर होते